आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 1 ऑगस्टपासून नवीन योजना लागू होणार, ह्या कर्मचाऱ्यांना होईल फायदा. 22 जुलै 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण बाबत राजपत्र तुकडेबंदी कायदा निर्माण झालेला आहे. त्याचा परिपत्रकसुद्धा आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. ही योजना 1 ऑगस्टपासून संपूर्ण भारतात लागू केली जाईल. त्यांनी वसोद धुरी येथील औद्योगिक युनिट KRBL येथे आयोजित जागरूकता चर्चासत्रात ही माहिती दिली. मनोज पटेल आणि दिनेश गर्ग म्हणाले की योजना औद्योगिक युनिट्सना 4 वर्षासाठी आणि इतर नियोक्त्यांना 2 वर्षासाठी लागू असेल. त्यांनी सांगितले की EPFOचे देशभरात 7.83 कोटी PF खातेधारक आहेत, ज्यांना सुमारे 150 कार्यालयाद्वारे सेवा पुरवल्या जात आहेत. या योजनेसाठी नोंदणी 1 ऑगस्टपासून सुरू होईल आणि 31 जुलै 2027पर्यंत चालेल. ही योजना दरमहा 1 लाख रुपये पगार घेणाऱ्यांना देखील लागू असेल, परंतु त्यांना देण्यात येणारी 15,000 रुपये रक्कम दरवर्षी 2 हप्त्यामध्ये दिली जाईल. ही योजना कर्मचाऱ्यांसाठी तसेच उत्पादकासाठी नियोक्त्यासाठी आहे. या अंतर्गत 10,000 रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांना मालकांना दरमहा 1,000 रुपये, 10,001 ते 20,000 रुपये उत्पन्न असलेल्या 2,000 रुपये आणि 20,000 ते 1 लाख रुपये उत्पन्न असलेल्या दरमहा 3,000 रुपये दिले जातील. अधिकाऱ्यांनी कर्मचारी आणि उद्योगपतींना ह्या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचे आवाहन केले आहे. या योजनेसाठी सुमारे 1 लाख कोटी रुपयाचे केंद्रीय बजेट ठेवण्यात आले आहे आणि ह्याद्वारे सुमारे 3.5 कोटी नवीन नोकऱ्या निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी संस्थेचे महाव्यवस्थापक सागर सिद्धू यांच्या हस्ते EPFO अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दुसरे अपडेट आहे, जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण बाबत राजपत्र तुकडेबंदी कायदा निर्माण. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम क्रमांक 31 2021 74, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947चा मुंबई 62 याच्या कलम 3द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून आणि ह्या बाबतीत यापूर्वी काढलेल्या आधीच्या सर्व अधिसूचना, आदेश किंवा इतर कोणतीही सलेख यांचे अतिक्रमण करून महाराष्ट्र शासन ह्याद्वारे पुढील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याची क्षेत्रे ही उक्त अधिनियमांच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करीत आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 महा 37 अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्राखाली निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही आकस्मिक वापरासाठी नमुने दिलेले क्षेत्र. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम 1966 चा महा 37 अन्वये किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही कृषी वापरासाठी नमूना दिलेली क्षेत्र. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा 41 याचा कलम 42 ड अन्वये निश्चित केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य प्रक्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगरीच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतील अशा नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र. महाराष्ट्र शासन परिपत्रक 15 जुलै 2025चं प्राकृतिक प्रकाशन महसूल व वन विभाग अधिसूचना आपण बघितलेले आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती हद्दीतील क्षेत्र. आता महाराष्ट्र जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत, त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम सूचना जारी परिपत्रक निर्गमित झालेले आहे.